सकाळी साडेदहा वाजलेले. मुंबईच्या Kalachowki परिसरातला दत्ताराम लाड मार्ग. शालेय विद्यार्थ्यांचं हसणं, कामावर जाणाऱ्यांची घाई आणि वाहनांचा नेहमीचाच कर्कश आवाज. तो रस्ता मुंबईच्या इतर हजारो रस्त्यांसारखाच गजबजलेला होता. पण त्या दिवशी त्या क्षणाला मुंबईचा तो सामान्य रस्ता एका भयंकर नाट्याचा साक्षीदार बनला. नेहमीप्रमाणेच वर्दळ होती, पण अचानक काही सेकंदांच्या आत त्या गर्दीतून एक थरारक, जीवाच्या आकांताने दिलेली किंकाळी घुमली. वातावरणात अचानक एक भयान शांतता पसरली आणि पुढच्या क्षणी तो गजबजलेला रस्ता अक्षरशः रक्ताच्या थारोळ्याने माखला. नमस्कार, मी इंदिरा आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा Crime Report. ती किंकाळी होती चोवीस वर्षांच्या मनीषा यादव हिची आणि तिच्यावर हल्ला करणारा कोणी अनोळखी नव्हता, तो होता तिचा एक्स बॉयफ्रेंड, चोवीस वर्षाचा सोनू बराई. हे दोघे गेली काही वर्षे प्रेमसंबंधात होते. मात्र मनीषाच्या चारित्र्यावर संशय आणि इतर वादामुळे त्यांचा दहा दिवसांपूर्वीच ब्रेकअप झाला होता. या ब्रेकअपमुळे सोनू मानसिक तणावात होता. आता नेमकं घडलं काय ते पाहूयात. ब्रेकअप झाल्यानंतरही सोनूने मनीषाला भेटण्यासाठी बोलावलं. दोघे Kalachowki परिसरातील दत्ताराम लाड मार्गावर चालत असताना त्यांच्यात जोरदार वाद सुरू झाला. वादादरम्यान संतप्त झालेल्या सोनूने अचानक आपल्याजवळ असलेला धारदार चाकू काढला आणि मनीषावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामुळे घाबरलेली मनीषा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जवळच असलेल्या एका नर्सिंग होममध्ये धावली. सोनूने मनीषाचा पाठलाग करत नर्सिंग होममध्ये प्रवेश केला आणि तेथील कर्मचाऱ्यांच्या आणि स्थानिक लोकांच्या समोरच तिच्यावर चाकूने सपासप वार केले. मनीषा पूर्णपणे रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. जवळच कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस किरण सूर्यवंशी यांनी हा प्रकार पाहिला आणि क्षणाचाही विचार न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते मदतीला धावले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने सोनूला रोखण्याचा, मनीषाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र जमावाला आणि पोलिसांना बघून तू माझी झाली नाहीस तर कुणाचीच होणार नाहीस या विकृत विचाराने ग्रासलेल्या सोनूने तोच रक्तरंजित चाकू स्वतःच्या दिशेने फिरवला आणि भर नर्सिंग होममध्ये स्वतःचाच गळा चिरून घेतला. या थरारक घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आणि त्वरित पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती देण्यात आली. Kalachowki पोलीस आणि उपायुक्त तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मनीषा आणि सोनूला तातडीने परळ येथील के एम रुग्णालयात हलवण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टरांनी सोनू बराईला मृत घोषित केलं आणि मनीषा यादव हिला गंभीर अवस्थेत आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. पण नंतर तिचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमागे प्रेमसंबंधातील वाद, ब्रेकअप आणि संशय असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय.
हा एक प्रेमभंगामुळे निर्माण झालेल्या मानसिक विकृतीतून घडलेला अत्यंत दुर्दैवी आणि क्रूर गुन्हा होता, ज्याने मुंबईतील एका गजबजलेल्या भागात दहशतीचं वातावरण निर्माण केलंय. सोनू आणि मनीषा आजच्या पिढीचं एक साधं उदाहरण. इंस्टाग्रामवर सुरू झालेलं प्रेम, व्हॉट्सअपच्या चॅट्समध्ये बहरलेलं नातं, नऊ वर्षांचा प्रवास तो इतका अचानक आणि इतक्या क्रूरपणे संपेल याची कल्पना तरी कोणी केली असेल का? आजच्या जगात नातं जोडणं ही एक सामान्य गोष्ट मानली जाते, पण ते स्वीकारण्याचा संयम किती तरुणांमध्ये आहे? सोनूच्या या कृतीने हे सिद्ध केलंय की प्रेम ही भावनाच आज दगा देत चालली आहे, कारण भावनिक आधार देणारी व्यवस्था आणि नकार पचवण्याची क्षमता कमी असल्यामुळे नात्याचा शेवट डेस्टिनेशन नव्हे तर डेंजर झोन बनत चाललाय. Kalachowkiची ही घटना केवळ एक क्राईम स्टोरी नाही, तर आधुनिक प्रेमसंबंधांच्या ढासळत्या मानसिकतेची आणि भावनिक आरोग्याच्या गंभीर समस्येची एक रक्तरंजित साक्ष आहे. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा News Uncut Explained.